ही माझी कायमची भूमिका आहे. लढाईमध्ये अटक झालेली होती. म्हणजे मला प्रश्न पडतो की या देवीभोवती काय ड्रग्ज माफियांचा विळखा पडलाय की काय? ड्रग माफिया उस्मानाबाद म्हणजे हे तुळजापूर ताब्यात घेत आहेत की काय? आणि त्यांना राजकीय आशीर्वाद आहे, हे परवाच्या सत्कारावरनं सिद्ध झालं होतं. आणि आज तेच पुढे. असल्या गोष्टींना घाबरणारा मी अजिबात नाही. पण दुर्दैव आहे की हेच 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 ही एक देवी आहे जिचा इतिहास काय सांगतो माहिती आहे ना, की ह्या देवीसमोर कधीही कर्मकांड चाललं नाही. इथल्या प्रत्येक पुजाऱ्याला विचारा, इथल्या पंचक्रोशीतील सर्व जाती धर्माच्या लोकांचा इथे मान आहे. सर्व जाती धर्माच्या, मी धर्म म्हणतोय धर्म, किती इतर धर्मीय ह्या मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन त्या देवी समोर नतमस्तक होतात याची माहिती घ्या. बाहेर मातंगी देवी आहे, तिची तिचा इतिहास जाणून घ्या. किती जणांना माहिती आहे बाहेर मातंगी देवी आहे?
सर, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, अं, काल या ठिकाणी राधाकृष्ण विखे आले मंत्री आणि त्यांना पण दोन माणसं भेटली, जशी पवार साहेबांना भेटली तशीच.
ते जाऊ दे, ते मला मला विषय ट्रान्सफर डायव्हर्ट करायचा नाही. मी आलोय त्या कामासाठी, त्याच कामावर आपण बोलूया. असं आहे की हेच ते धर्मवेडे मनुवादाच्या नादाला लागलेले सनातनी मनुवादी, हे असे वेडे झाले. चर्चा करा नाही. जो दगड, ज्या दगडाने शिवरायांना म्हणजे ज्या ज्या दगडाने शिवरायांना नतमस्तक होताना बघितलंय तो दगड उद्या फेकून तुम्ही गटारात टाकणार आहात. त्याचं उत्तर आहे का तुमच्याकडे?
सर, पण मंदिराचा विकास बी होणं गरजेचं आहे.
मंदिराचं करा ना, कोण म्हणाल नाही करा. उद्या पंढरपूरच्या विठोबाचं करा ना, पाच दहा पंधरा हजार कोटी टाका आणि ती विकास करा. मूर्ती, तिची जागा, त्याचं प्रत्येक शिला, तिचा काहीतरी इतिहासाशी संबंध आहे, वास्तुशास्त्राशी संबंध आहे, श्रद्धेशी संबंध आहे, भावनिक नातं आहे. ते संपून टाकायचं का सगळं? आणि मला कोणी समजवायला जाऊ नका हो. महाराष्ट्रातलं पहिलं पूर्ण शिलाचं, पूर्ण दगडाचं बांधकाम करून मंदिर बांधणारा हाच तो जितेंद्र आव्हाड, आणि तेही तुळजाभवानीच. आणि ती माझ्या देवळातली तुळजाभवानी मी दक्षिणातनं आणली, या इथे आणली, तिची ह्या देवीशी गळाभेट केली आणि वाजत गाजत तिला ठाण्यात घेऊन गेलो. मला भक्ती आणि श्रद्धा कोणी शिकवायची नाही, फक्त मी बोलत नसतो. ठीक आहे, आपला आपला धर्म आपल्या आपल्या घरात, आपली आपली श्रद्धा आपल्या आपल्या घरात.
सर, तुम्ही ट्विटच असं केलं की चला मंदिर वाचवूया.
मंदिर वाचवायलाच पाहिजे. उभ्या महाराष्ट्रात मी जाणार आहे सगळीकडे. मी भक्तां मी भक्तांना लाईनीत उभे होते भक्त, मी भक्तांना प्रश्न विचारला तुमच्याकडे टेप झालाय की नाही मला. भक्तांनी बोंबा बोंब केली की मंदिराला हात लावू देणार नाही म्हणून.
कोणाला पटेल? माझं तर संपूर्ण राजघरांना आव्हान आहे. जे शिवाजी महाराजांचे, शिवाजी महाराजांचं सोनं आहे नाही ते, त्यांनी दिलेलं मंगळसूत्र आहे, त्यांनी दिलेली ती कसली माळ असते गळ्यात, पुतळ्याची, पुतळा माळ काय
बोरमाळ.
पुतळा माळ.
म्हणतात ती आहे. कोण येतो पुजारी कुठनं तरी उत्तरेतनं पुजारी येतो, तो म्हणतो काय ते तलवारीची पूजा करतो, म्हणतो शक्ती शक्ती मी आता तलवारीत उतरवली आहे, आणि ती तलवार जिथे शिवाजी महाराजांचे दागिने ठेवले जातात तिथनं बाहेर काढली जाते आणि भलती खजाना खोलीतनं आणि तिथनं भलतीकडेच ठेवली जाते.
खजाना करू.
अरे काय चालू काय? इथला इतिहास काय सांगतो की इथले पूजा पुजारी आहे बहुजन पुजारी, बरोबर आहे?
येस, महाराष्ट्रात एकमेव ठिकाण.
बरोबर आहे ना? सर्व जाती धर्माचे पुजारी आहेत तिथे. म्हणजे कुठलं काढलं तुम्ही? जी पूजा कधी झालीच नाही मंदिरात त्या प्रकारची पूजा तुम्ही कशाला करताय? कशाला परंपरा तोडता? अहो, ज्या देवीने ह्या कर्मकांडालाच विरोध केला, ज्या देवळात कर्मकांडाला स्थानच नाहीये तिथे तुम्ही कर्मकांड कशाला आणताय? आणि ह्याच्या विरोधात बोलायचं ना, का बोलायचं नाही? मला प्रश्न पडलाय, नवीन काय प्रथा सुरू झाली नाही? बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही. अरे बोलायचं नाही काय? देव काय, देवाने तोंड कशाला दिलंय?
नाही, गों जी गोंधळ झाला त्याबाबत त्याबाबत तुम्ही आमदार राणाजी विखे पाटील यांना,
ते गोंधळ जाऊ देव. शी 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 मी कोणाला माझं मा हे बघा, मला वाईट या गोष्टीचं वाटतं, मी पोलिसांना ह्याची कल्पना दिली होती. मी स्वतः भ्रमण मला भ्रमणध्वनीवरनं मी पोलिसांना सांगितलं होतं की अलर्ट राहा, इथे काहीतरी नालायकपणा होणार.
म्हणजे तुम्हाला माहित होतं होय,
मला वाईट वाटतं पोलीस प्रशासनाने अजिबात लक्ष दिलं नाही, अजिबात लक्ष दिलं नाही. म्हणजे समजा काही पुढे मागे बरं वाईट झालं असतं तर काय झालं असतं? पोलिसांचं काम काय आहे? जर तुम्हाला एवढी माहिती देतोय आम्ही की असं असं घडणार आहे, चार पोलीस आणि पाच पोलीस, म्हणजे हे जे तुळजापूरचे पुजारी होते हे सगळे होते, हे नसते तर काय झालं असतं तिथे?
ती तक्रार कोणाकडे करा?
छे, मी तक्रार करतच नाही. महाराष्ट्राची जनता बघते ना सगळं. तक्रार बिक्रार करायचं नाही, या सर्वच जायचं नाही कोणाकडे, काय होत नाही. काय सांगणार पोलीस स्टेशनला जाऊन सांगणार धक्का माझ्या गाडीवर आले, माझ्या गाडीवर धक्का मारत होते. ए कोण आहेत सगळे ड्रग्जवाले, अख्खा तुळजापूर ओळखतो त्यांना, अख्खा महाराष्ट्र ओळखेल उद्यापासून.
ड्रग्जमधले आणि काही आरोपी फरार आहेत.
ते ते जाऊ दे, ते मला त्याच्यात पण जायचं नाही. पण मला वाईट या गोष्टीचं, मी आलो कशासाठी? कशाला मनुवादाचा आदर्श घालून देता आमच्यासमोर?
अं, पंधरा ऑगस्टला चिकन शॉप आणि मटन शॉप बंद होणार आहे आणि तुम्ही तुम्ही स्वतः म्हणले होते की जिथं डोंबिवलीला जाऊन मी पार्टी करणार
मी तुम्हाला सांगू का, मी पार्टी नाही करणार.
आहे. जेवण जेवण काय काय म्हणतात
पार्टी हा शब्द नाही, हा जेवणाला पार्टी नाही म्हणत. कोणाच्या घरी जाऊन भोजन करण्याला पार्टी म्हणत नाही. मला शब्दात पकडू नका. मी म्हंटल आणि मी सांगितलं पण आहे की तिथले जेवढे पण मनसे, शिवसेना, काँग्रेस सगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांशी बोललोय आणि सगळ्यांना सांगितलं की आपण एका हिंदू खाटक्याच्या घरी जाऊन जेवायचं.
ते काय वाटतं तुम्हाला?
हे मुद्दामून केलं जात आहे. हे असे वाद वाढवायचे, कशाला हे करायचं? तुमच्या हातात प्रशासन आहे, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणारच आहात.
आता नागपूर आणि मालेगाव नगरपालिकेने सुद्धा
अहो हे दगड मारून बघतात, शिंतोडे लांब उडाले तर जाऊ दे, शिंतोडे अंगावर आले अरे नको नको नको, नाही आमचं काय म्हणणं नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा तो जी आर सांगतात ना, त्या जी आर मध्ये असं लिहिलंय, फक्त आहे ना कत्तलखाने बंद ठेवा, विक्रीवर बंदी आहे काय? कशासाठी करताय, का करताय? असं असतं. पंधरा ऑगस्टला शुक्रवार आहे. साधारण महारा महाराष्ट्रामध्ये बुधवार, शुक्रवार आणि रविवार हे तीन दिवस मांसाहारासाठी लोक खातात, कामावर जाणारे असतात. आता तर महाग पण झालाय, पूर्वी तरी थोडंसं मटण मच्छी स्वस्त होतं, आता थोडं महाग झालंय. त्यामुळे आता जे पूर्वी एक किलो खायचे ते आता दोनशे ग्रामवर आले. आता दोनशे ग्राम मटण आपलं आपलं आता मटणाची परिस्थिती अशी आहे की तुकडा कमी आणि वास जास्त, अशी अशी गंभीर अवस्था आहे. हो, तुम्ही हसू नका, मी खरं सांगतोय. जे पाव शंभर ग्राम मटण आणि एक किलो बटाटा, असं अशी परिस्थिती आता बहुजनांची. आणि हे सगळं बहुजनांचं खाद्य आहे. आमची खाद्य संस्कृती, बहुजनांची खाद्य संस्कृती मांसाहारच आहे. हे सुळे कशाला दिलेत मानवाला? आम्हाला गाईसारखे जात दिले असते ना, हे सुळे कशाला दिले आहेत? हा सुळा फक्त मांस फाडायला दिला, वाघाला सुळा असतो.
व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेचं परिपत्रक मागे घेतलं जातं.
ते असं की प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपला राजकीय प्रचार करावा, त्याला आक्षेप घेण्याचं माझं काही काम नाही आहे. ठीक आहे, voice of Devendra, voice of Narendra, voice of Jitendra, काय त्याला काय म्हणजे आपण लोकांनी व्हॉइस द्यायचा असतो, आपल्या व्हॉइसला कोण विचारतं जगामध्ये? हो, फक्त असे तुम्ही जगामध्ये महात्मा गांधींचा आवाज गोळ्या मारून बंद करण्याचा प्रयत्न केला, व्हॉइस ऑफ गांधी बंद झाला का? Voice is by the people, of the people, for the people. It is voice of the people. Gandhi was voice of the people and will remain voice of the people.
सर, आमदार बंब म्हणाले की शरद पवारांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आमदार बंब जे आहेत ते म्हणाले की पवार साहेबांची
हिंमत असेल तर करा, हिंमत असेल तर करा, कोण म्हणून नाही, करा हिंमत असेल तर. पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा, सॉरी तू तरुण आहे, बसले ना रस्त्यावर जाऊन, संविधानाच्या प्रती प्रेम आदर किती हे त्यांनी दाखवून दिलं. अहो तरुण माणसं आजकाल रस्त्यावर रस्त्यावर उतरत नाही, उतरले ना रस्त्यावरती. ते असं ते चौकशी विकशीला घाबरणारे शरद पवार नाही आहेत.
सर विखेंनी पण टीका केली काल तुळजापूरच्या दौऱ्यावर.
अरे टीकेला
नाही, ते दोन माणसाचा विषय आहे तो फार गाजतोय महाराष्ट्रामध्ये आता, म्हणून विचारतो.
हे बघा, मला माहिती ती दोन माणसं कोण होती, काय आहे, काय झालं, हे सगळं मला माहिती आहे. याच्यावर मला फार खुलासे करायचे नाही. हे सत्य आहे ते सत्य आहे ना. आधी बाकी सगळं सोडून द्यावं, राहुल गांधींनी जे आरोप केले आहेत त्याच्यावरती बोलूया. बाकी हे शरद पवार हे बोलले, ते हे बोलले, ते अमुक ते नाही. राहुल गांधींनी जे आरोप केले आहेत वोट चोरी, तुम्ही चोरी करून सरकारमध्ये बसले आहात, तुम्ही संविधान लाथाडलंय.
आयोगाने नोटीस पाठवली,
स्वतः माजी आयुक्त रावत यांनी सांगितलं की एकदा आरोप झाल्यानंतर ती निवडणूक आयोगाची जबाबदारी आरोपाला उत्तर देणं, त्यांना प्रश्न विचारणं हे निवडणूक आयोगाचं काम नाही, हे मी नाही म्हणत. रावत नावाचे जे माजी निवडणूक आयुक्त आहेत ते म्हणाले.
निवडणूक आयोगाने राहुल गांधींना नोटीस पाठवली आणि दहा दिवसाची वेळ.
निवडणूक आयोग निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांचं बोलकं बावलंय. मी बघितलंय ते राजीव कसे वागतात. अहो ज्यांनी बाळ जन्माला घातलं त्याच्या हातातनं बाळ काढून घेतलं आणि दुसऱ्याच्या मांडीवर ठेवलं, असं तर ते निवडणूक आयोग आहे. शरद पवारांनी बाळ जन्माला घातलं आणि ठेवलं त्या मांडी मांडीवर, दुसऱ्याच्याच मांडीवर. असं कधी होतं का?
निवडणूक आयोगावर तुमचा विश्वास नाही.
शी, वाटोळं करून टाकलं या देशाच्या लोकशाहीच्या, देशाच्या निवडणूक प्रक्रियेचं आणि देशाच्या जनतेच्या मतांचं. One man one vote. बाबासाहेबांनी काय सांगितलेलं माहिती आहे ना? सगळं करा पण कधी मत विकू नका. ज्या दिवशी तुम्ही मत विकाल किंवा ज्या दिवशी तुमचं मत हे होईल त्या दिवशी या देशाची लोकशाही आणि देश खड्ड्यात जाईल. आमची मतं, आम्ही टाकलेली मतं जर चोरीलाच जाणार असतील तर काय अर्थच उरला नाही या देशाच्या एकंदर निवडणूक प्रक्रियेला. आणि निवडणूक हा देशाचा लोकशाही टिकवण्याचा मागचा आत्मा आहे, तुम्ही तीच खतम करून टाकताय.
व्हीव्हीपॅट बंद केलं.
या हो, ईव्हीएम पण बंद करा ना, घ्या ना बॅलेट पेपर, दूध का दूध पाणी का पाणी.
धन्यवाद सर.